काय झालं? कंटाळलास? खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश काय मिळत नाही, बरोबर ना? आता ही धावपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? जरा थांब बाळा, हे कलियुग आहे. इथं खोटं हळूच बोलला तरी सर्वांना ऐकू जातं आणि खरं ओरडून सांगितलं तरी ऐकू जात नाही. ही लढाई शेवटची असेल बरं का. आता तुझ्या रडक्या आयुष्यात येतील सुखाचे सोन्यासारखे दिवस. आम्ही तुला आजपर्यंत अनेक संकटातून तारलंय. यापुढं प्रत्येक संकटात सदैव तुझ्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला? पैशाची गरज असेल तर सांग आम्हाला, कोणापुढे हात पसरू नको. आम्ही तशी वेळच येऊ देणार नाही. लवकरच तुझ्या मनातले इच्छा पूर्ण होत आणि तुझं अक्कलकोटला येणं होईल. काय मग येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल, निश्चिंत राहा. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.
असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.